काल रात्री जी सर्जिकल स्ट्राईक केला, मोदीजींचा खरोखर मनापासून या विलासपूर गोळीबार आणि आमच्या महाराजांच्या वतीनं मनापासून त्यांचा आभार मानतो. सिंदूर आमच्या हिंदू सगळ्या महिलांच्या, माझ्या माता भगिनींचा सिंदूर पुसला गेला. त्या सिंदूरचा बदला आज मोदीजींनी घेतला. खूप आम्हाला आणि देशवासियांना खूप आनंद झाला. असंच मोदीजींना ह्या पाकड्यांना कायम धडा शिकवायला पाहिजे. ज्या पद्धतीनं मोदीजींना स्ट्राईक केला त्या पद्धतीनं आमच्या विलासपूर गोळीबारच्या सर्व माता भगिनी, सर्व ज्येष्ठ आणि सर्व युवक आम्ही खूप खुश आहे. विलासपूरच्या माझ्या सगळ्या नागरिकांच्या हस्ते जी काय मोदी साहेबांना जे कार्य केलं, माझ्या हिंदू माता भगिनीला खरोखर मोदी साहेबांचे सगळ्यांना आभार मानायला पाहिजे, कारण की आपलं सिंदूर पुसला गेला. ह्या पाकड्यांना त्यांना घुसून मारण्याचं जे काम केलं आहे हे मोदीजीच करू शकतात, अमितजी शाह करू शकतात. आणि आपल्या राज्यात देवेंद्रजी फडणवीस आणि आपल्या Satara आणि महाराष्ट्रात शिवेंद्रराजे भोसले हे आमचे महाराज, आम्ही त्यांचे कार्यकर्ते, पण खूप खूप मोदी सरकारांचं अभिनंदन, आभार मानायला पाहिजे. ह्या पाकड्यांना घुसून जी सर्जिकल स्ट्राईक केला त्याबद्दल त्यांचं देशवासी म्हणून आणि माझा देश म्हणून मी खूप खूप मनापासून आभार मानतो. जय महाराष्ट्र, जय हिंदू देश.